कळलं का?
ते सायकल होईल त्यांची बहुतेक परिस्थिती चांगली आहे. माझं दुकान आहे ते इथं पहिले. ते रोडला का? हा, बघितलं असेल तुम्ही. हो, बरोबर. मला वाटलं तर त्यांनी साईड भेटली म्हणून.
नाही नाही, ते एरिया ज्या पाणी जेवायला काय ते करायचं वाटतं.
हा.
थोडंफार.
नाव काय?
बसवराज साखरे.
नेमकी परिस्थिती काय आता? हरभरा तर लई दिसायला लागला तुमचा.
हरभरा पातळा म्हणजे रबीच्या पेरणीपूर्वी थोडासा पाऊस पडला होता, पण ते पाऊस पडला त्याच्यामध्येच पेरणी केली. पेरणी केल्यानंतर थोडंसं उगवून निघालं. निघाल्यानंतर पुन्हा नंतर पाऊस पडला आणि पाऊस पडल्यानंतर त्याच्यामध्ये ते हरभऱ्याला लागली मर. मर लागल्यामुळं काही उगवलं, काही न उगवलं, उगवलेलं काही करपून चाललं. त्याच्यामुळं अशी परिस्थिती निर्माण झाली की आता मोडावं का ठेवावं, मोडावं का ठेवावं. त्याच्यामध्ये ते तसंच ठेवलेलं आहे. आणि जरी मोडलं तर पुन्हा डबल पेरायची, खत घालायचे, पुन्हा खर्च करायचे, तेवढं ऐपत बी नाही. आणि आपल्या शेतामध्ये त्याला पाणी दे, डबल पाणी द्यायला पाणी नाही बोरचं काही. त्याच्यामुळं आम्ही ते तसंच त्याला ठेवलेलं आहे आणि ठेवल्यामुळं पुन्हा त्याला दोंडा ते केलेलं आहे. पण त्याच्यामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की त्याच्यामध्ये हरभरे एक काड्या आणि दुसऱ्या दहा काड्या सोयाबीनच्या उगवलेल्या आहेत. त्याच्यामुळं अशा परिस्थिती यावर्षी आली आहे की त्याच्यामध्ये आम्हाला ते खर्चसुद्धा पेरणीचा नाही, कशाचाच नाही मिळ मिळणार नाही. त्याच्यामुळं आमचं यावर्षी फार रबीचे पीक हे फार नुकसानीमध्ये आलेलं आहे. तरी आम्हाला त्याच्या बदल्यात काहीतरी मिळण्याची अपेक्षा आहे असं वाटते आम्हाला त्याच्या शेतकरी म्हणून.
पीक विम्याची काय परिस्थिती आहे?
पीक विमा सध्या काय नाही आणखीन काय आलेला
काही जिल्ह्याला अग्रिम मिळाला आहे, आपल्याला काय मिळालं आहे?
नाही आणखी यावर्षी काय आणखी अजून आलेला नाही अजून तरी काही. आल्यानंतर पुन्हा काय त्याची परिस्थिती पाहिजे बघायला आपल्याला त्याच्यामध्ये.
सध्या सोयाबीन जास्त आहे आणि हरभऱ्यामध्ये म्हणजे हरभऱ्याचे झाडं जे आहेत ते कमी दिसतात. म्हणजे
हां, कमी आहेत हो, हरभऱ्याचे कमी, सोयाबीनचे जास्त आहेत. त्याच्यामुळे आता नेमकं काय परिस्थिती आहे काहीच त्याच्यामध्ये उत्पन्नच आम्हाला निघणार नाही. म्हणजे एकदम तोट्यामध्ये आहे शेतकरी, हरभरा निघणारच नाही अशी त्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून ह्याच्याबद्दल काय आम्हाला काय अनुदान देण्यात यावं किंवा ह्याच्यामध्ये पीक खर्च आहे त्याच्यात तर देण्यात यावं कमीत कमी, किंवा नुकसान भरपाई तर आम्हाला मिळण्यात यावं शासनाची, अशी आमचे शेतकरी म्हणून त्यांच्याकडे शासनाकडे अपेक्षा आहे आमची.